नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. देशी बनावटीचे पिस्तूल बाळगल्या प्रकरणी एकाला अटक, कल्याण क्राईम ब्रांचची कारवाई. कल्याणात देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या एका आरोपीला कल्याण क्राईम ब्रँच पोलिसांनी अटक केली आहे. कल्याणाच्या नेतवली चक्की नाका परिसरात एक इसम देशी बनावटीच्या पिस्तूल व काडतुसी बाळगत असल्याची माहिती कल्याण क्राईम ब्रांचला मिळाली होती.
या माहितीच्या आधारे कल्याण क्राईम ब्रांचच्या पथकाने सापळा रचत एका तरुणाला बेड्या ठोकल्यात. बिंदास म्हात्रे असे या तरुणाचे नाव असून त्याच्या घरातून एक देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिन, दोन जिवंत काडतूस आणि एक काडतुसाची पुंगळी असा 62 हजारांचा शस्त्रसाठा जप्त केलाय. या प्रकरणी बिंदास म्हात्रे विरोधात कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने हे पिस्तूल कोठून व कशासाठी आणले होते याचा तपास पोलीस करत आहे. माध्यमांशी बोलताना ते असे म्हणाले की, आमचे मिथुन राठोड म्हणून आमच्याकडे काम करणारे अंमलदार आहेत. त्यांना अशी माहिती मिळाली की बिंदास म्हात्रे वय वर्ष 36 त्याच्याकडे एक देशी गावठी कट्टा आहे आणि पिस्तल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई करून त्याला ताब्यात घेतले आणि त्याचे हाऊस सर्च घेतले. त्याच्या हाऊस सर्च मध्ये आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्तल आणि एक कारतूस आणि 3 बॅरल मिळालेले आहेत. आम्ही त्याला कल्याण कोळशेवाडी जागजी चक्कीनाका इथून पकडलेला आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीचा प्राथमिक तपास चालू आहे. अजून काही त्याच्याबाबतची माहिती मिळालेली नाही. तपासामध्ये निष्पन्न होईलच. आम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन आहे त्याच्या बाबतीत, कुठून आणलं आहे ते, तर त्यावरती काम चालू आहे.
आमच्या मिथुन राठोड म्हणून आमच्याकडे काम करणारे अंमलदार आहेत, त्यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली की बिंदास म्हात्रे म्हणून जो एक इसम आहे 36 वर्षाचा, त्याच्याकडे एक देशी गावठी कट्टा आहे आणि पिस्टल आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याचा हाऊस सर्च घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आम्हाला एक देशी बनावटीचं पिस्टल, 2 राऊंड आणि एक काडतूस असं मिळालेलं आहे आणि 3 बॅरल मिळालेले आहेत. आम्ही त्याला कल्याण कोळसेवाडीच्या हद्दीमधून पकडलेला आहे, चक्की नाक्याच्या इथून, आणि त्याच्या पार्श्वभूमीचा सध्या तपास चालू आहे, प्राथमिक तपास चालू आहे. अजून काही त्याच्या बाबतीतची पूर्ण माहिती नाही आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल. बाबतीत तपास चालू आहे. आम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन आहे त्याच्या बाबतीत की कुठून आणलेलं आहे ते, तर त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.